जेव्हा जेव्हा आपण हरतो, खरेखुरे मागे उरतो. जे जे निसटून गेलेले पाहतो, त्यापेक्षा संचितात जास्त असतो. निसटलेले धागे विणता येतात, हरवलेले क्षण साद नव्याने देतात. फक्त हवा संयम, स्वतःसाठी एक नियम. संपून जाण्याआधी वेळ काढावा स्वतःसाठी. नातीगोती उच्च ध्येयासक्ती ऊर्जा देते जगण्यासाठी. पण हरलोच कुठेतरी जागा हवी स्वीकारण्यासाठी. काहीतरी संपून जाताना सुरुवात कशाची तरी होतेच. प्रत्येक गोष्ट खरं तर संपण्यासाठीच असतेच. चांगला घडो वा वाईट, काही काळापुरतं असतं. काळासोबत पुढे जातात एक जीव सारं होतं. बोलते श्वासाची गती, फक्त हवी मनाची शांती. सारं काही अनुभवावं लागतं श्वास हरवून जाण्याआधी. इतकं सोपं असतं गणित जगण्याचं. पक्कं झालं एकदाचं की आयुष्यभर न चुकणारं.